शहापूर बस आगारातील ST बस सेवा सुरू. 2 दिवस ठप्प झाली होती ST बस सेवा. नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर बस आगारामध्ये आणि आज शहापूर बस आगारातून ही बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. 2 दिवस ही बस सेवा बंद ठेवण्यात आली होती. शहापूर सापगाव या ठिकाणी जो नदीवरील पूल आहे तो नादुरुस्त होता, यामुळे या शहापूर बस आगारातील ही ST सेवा जी मुरबाड असेल, किन्हवली असेल, शेंद्रुण असेल, डोळखांब असेल, ज्या भागात ही बस सेवा दिली जात होती ती 2 दिवस थांबवण्यात आली होती, ठप्प करण्यात आली होती. मात्र हा पूल सध्या दुरुस्त करून त्याच्यावरची वाहतूक सुरू करण्यात आल्याने आज पहाटेपासून ही STची बस सेवा पुन्हा पूर्ववत झालेली आपल्याला पाहायला मिळते. हळूहळू सर्व बसेस या मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रवासी देखील आता बस स्थानकामध्ये दाखल होत आहेत. एकंदरीत आपण पाहिलं तर प्रवाशांना देखील दिलासा मिळाला आहे. 2 दिवस गैरसोय झाली होती प्रवाशांची, मात्र आज ती पुन्हा एकदा बस सेवा सुरू झाल्याने प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. शहापूर तालुक्यात 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत होता, यामुळे नदी नाले ओसंडून वाहत होते, त्यांना पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. आणि अशातच शहापूर सापगावजवळ भास्ता नदीवरील जो पूल होता तो पाण्याखाली गेल्याने नादुरुस्त झाला होता. कालच त्याची पाहणी करण्यात आली आणि तात्पुरत्या सुरुवात त्याच्यावर जी डागडुजी होती ती करण्यात आलेली आहे आणि तो जो पूल आहे तो सद्यस्थितीत वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. आणि सुरुवातीला दुचाकी असेल, कार असतील यांना ही वाहतुकीला परवानगी देण्यात आली होती. मात्र आजपासून काही वाहने, जी अवजड वाहने असतील त्यांना देखील सोडण्यात येत आहे आणि त्यामुळेच आज शहापूर बस आगारातील ही बससेवा पुन्हा पूर्ववत होताना आपल्याला पाहायला मिळते. आज पहाटेपासून ही बससेवा सुरू करण्यात आलेली आहे. मुरबाड असेल, किन्हवली असेल, डोळखांब असेल, शेनवा, शेंद्रुण या भागातल्या बसेस हळूहळू आता मार्गस्थ होत आहेत. एकंदरीत यामुळे प्रवाशांना कुठेतरी दिलासा मिळाला. प्रवाशांची जी गैरसोय होत होती ती आता कुठेतरी थांबती आहे आणि बस आगारातून हे प्रवासी प्रवास करण्यासाठी आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. एरवी 2 दिवस या बस आगारामध्ये भयान शांतता पसरली होती. काही नाशिकच्या असतील, बाहेरच्या फेऱ्या चालू होत्या. काही तुरळक प्रमाणात ST सेवा सुरू होती. मात्र ती महत्त्वाची सेवा दिली जाते शहापूर मुरबाड बस, ती बस 2 दिवस बंद ठेवण्यात आली होती. ती सेवा आता सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते.